केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात विरोधक तसेच बाबासाहेबांचे अनुयायी आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. अमित शहांच्या विरोधात देशभरात निदर्शने सुरू असून कल्याणमध्ये बाबासाहेबांच्या अनुयायांकडनं अमित शाह यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापर्यंत आंदोलकांनी मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांनी अमित शहा मुर्दाबादच्या घोषणाही दिल्या. या आंदोलनात अभिजित बोले, दलित मित्र अण्णा रोकडे, माजी नगरसेवक भीमराव डोळस, रुपेश भोईर यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते.
आत्ताच कल्याण शहरामध्ये अमित शहाच्या बद्दल चपला मारू अमित शहाच्या बद्दल असा प्रकारचा कार्यक्रम कल्याणकरांनी ठेवलेला आहे. अमित शहाने जे शब्द बोललेले आहेत, आता भीमराव डोळसनी सांगितलं तेच बोलण्यात काही अर्थ नाही आहे. पण या अमित शहाची समाजाने जीभ कापायला पाहिजे होती, जीभ, तर त्याला सुधारलं असतं. जर कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये अमित शहा किंवा पंतप्रधानांनी जर या ठिकाणी जर प्रवेशाला कोणताही कार्यक्रम असेल तर या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीने, बहुजन समाजाच्या वतीने, फुले शाहू आंबेडकर विचारांच्या वतीने त्यांना काळे झेंडे काढून दाखवून त्यांचा निषेध करण्यात येईल. कारण का आजचा दिवस हा जो झालेला आहे तो अतिशय भयानक आहे. आणि यापुढे अमित शहाला सुद्धा जोडे मारायचा कार्यक्रम झालेलाच आहे, तिथे त्याचा कटआउट लावलेला आहे. आणि यापुढे आम्ही सुद्धा पोलिसांचे आभार मानतो. त्यांनी जर परवानगी आम्हाला दिली नसती तर कल्याण आम्ही बंद केलं असतं. पोलीस समंजस आहे, आम्ही समंजस आहोत, म्हणून पोलिसांचे आभार मानतो आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार त्यांनी केला नाही, असंच शांततेच्या मार्गाने आभार. अमित शहाने जे शब्द बोललेले आहेत, आता भीमराव डोळसनी सांगितलं तेच बोलण्यात काही अर्थ नाही आहे. पण या अमित शहाची समाजाने जीभ कापायला पाहिजे होती, जीभ, तर त्याला सुधारलं असतं. जर कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये अमित शहा किंवा पंतप्रधानांनी जर या ठिकाणी जर प्रवेशाला कोणताही कार्यक्रम असेल तर या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीने, बहुजन समाजाच्या वतीने, फुले शाहू आंबेडकर विचारांच्या वतीने त्यांना काळे झेंडे काढून दाखवून त्यांचा निषेध करण्यात येईल. कारण का आजचा दिवस हा जो झालेला आहे तो अतिशय भयानक आहे. आणि यापुढे अमित शहाला सुद्धा जोडे मारायचा कार्यक्रम झालेलाच आहे, तिथे त्याचा कटआउट लावलेला आहे. आणि यापुढे आम्ही सुद्धा पोलिसांचे आभार मानतो. त्यांनी जर परवानगी आम्हाला दिली नसती तर कल्याण आम्ही बंद केलं असतं. पोलीस समंजस आहे, आम्ही समंजस आहोत, म्हणून पोलिसांचे आभार मानतो आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार त्यांनी केला नाही, असं
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आणि देशाचे गृहमंत्री हे जबाबदार मंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत एकेरी भाषेत जो शब्द प्रयोग करण्यात आला, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर सभागृह चालतो, संविधानाच्या अनुषंगाने सभागृह चालतं आणि संविधान निर्मात्याच्या बाबतच असं अर्वाच्य भाषेत एकेरी शब्दात शब्दप्रयोग करणे ही देशासाठी अत्यंत निंदनीय, लाजास्पद गोष्ट आहे. आणि अशा ह्या मनुवादी अमित शहाचा आम्ही कल्याणवासियाच्या वतीने, आंबेडकरी जनतेच्या वतीने, भीम अनुयाच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं की हा RSSचा छुपा अजेंडा दिसून येत आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आत्ता जे जे परभणीचं प्रकार घडलं हे त्याचबरोबर अमित शहाला हे आणि सरपंचावर सुद्धा निर्घृण हत्या झाली, याचा अर्थच असा आहे की बहुजन समाजाला टार्गेट करण्याचं षडयंत्र हे सरकार करू पाहत आहे, असं एकंदरीत चित्र दिसतंय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कायद्याचं राज्य देशामध्ये निर्माण व्हावं ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी सातत्याने मांडली. आणि बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात म्हणालेत की मी या देशाची राज्यघटना अपार परिकष्ट करून निर्माण केलेली आहे आणि अत्यंत चांगली संविधान तयार केलेलं आहे, परंतु राज्यकर्ते जर नाकर्तेपणाने काम करत असतील तर या संविधानाला अर्थ राहणार नाही. खऱ्या अर्थाने तीच परिस्थिती या देशामध्ये अमित शहाने घडवून दाखवलेली आहे. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा सन्मान जगाच्या पातळीवर होत आहे. आपण परवा अमेरिकेला बघितलं, अत्यंत सर्व देशामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाचा आदर केला जातो, परंतु अमित शहासारखा मनुवादी, सडक्या मेंदूचा गृहमंत्री, नालायक गृहमंत्री, त्याच्याकडून हा अनुद्गार काढणे ही अत्यंत निंदनीय बाब आहे आणि म्हणून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय शिवराय.